Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
Solapur जिल्ह्यातील मुकबधीर निवास शाळेतील कथित आर्थिक गैरव्यवहार प्रकरणाने पुन्हा एकदा प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. जनजागृती प्रबोधन मंच टेंभुर्णी संचालित मुकबधीर निवास शाळा टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी यांनी सन दोन हजार तीन पासून आजपर्यंत शासनाला खोटे कागदपत्र सादर करून पगार उचलल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. शाळेतील काही कर्मचाऱ्यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे शासनाकडून पगार घेतल्याचे निदर्शनास आले असून या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. या मागणीसाठी दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सोलापूर येथे बेमुदत धरणे आंदोलन तब्बल अठ्ठावीस दिवस चालू होते. मात्र या आंदोलनानंतरही सोलापूर येथील दिव्यांग विभागाच्या अधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस चौकशी अथवा कारवाई करण्यात आली नसल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पारवे यांनी बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे विभागीय आयुक्त यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे. त्यावेळी पुणे विभागीय आयुक्त तसेच पुणे येथील दिव्यांग विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकरच चौकशी करून कारवाई केली जाईल असे लेखी व तोंडी आश्वासन दिले होते. त्यानंतर सोलापूरच्या दिव्यांग अधिकाऱ्यांना फोनद्वारे टेंभुर्णी मुकबधीर शाळेची चौकशी अहवाल चार दिवसात सादर करण्याचे आदेश देण्यात आले. सोलापूरच्या दिव्यांग अधिकाऱ्यांनी यासाठी चौकशी समिती नेमली खरी, मात्र त्या समितीने शाळेत प्रत्यक्ष व पूर्ण चौकशी न करता घाईघाईने आणि अपूर्ण तपासावर आधारित अहवाल सादर केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. आंदोलनातील एक ते तेवीस या कालावधीत मांडलेल्या तेरा मुद्द्यांपैकी कोणत्याही मुद्द्याची योग्य चौकशी न करता संबंधित मुख्याध्यापक मॅडमकडून लाखो रुपयांची देवाणघेवाण करून खोटा अहवाल तयार करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकारामुळे केवळ शाळेतील मुख्याध्यापक व कर्मचारीच नव्हे तर सोलापूर येथील दिव्यांग अधिकारी व चौकशी समितीतील अधिकारी यांचीही स्वतंत्र चौकशी होणे गरजेचे असल्याची मागणी जोर धरत आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पारवे हे मुंबई येथे आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडणार असा थेट इशाराही त्यांनी दिला आहे. या प्रकरणाकडे आता राज्य शासन व वरिष्ठ प्रशासन कोणती भूमिका घेते आणि खरोखर दोषींवर कारवाई होते का याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.